Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आता आणखी एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत येत आहे. आज महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याबद्दल सरदार वल्लभभाई पटेल प्रवेशद्वार राजगुरुनगर बाजारपेठ येथे देवेंद्रजी फडणवीस तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन फटाके वाजवून लाडू वाटप करण्यात आले. यावेळी तालुका सरचिटणीस अक्षय पराड, अभय काळे, उपाध्यक्ष दत्ता सांडभोर, सरचिटणीस प्रवीण वायकर, व्यापारी आघाडी ज्येष्ठ संघाचे बाळासाहेब वाडेकर, नितीन शहा, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष रवींद्र वाडेकर, सिद्धेश भोसले, सूरज वाडेकर, श्यामशेठ चौधरी, रामा माळी, मनोज सावडकर, मुकेश देवांशी, सराफ असोसिएशनचे डी के वडगावकर आदी उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश वाडेकर यांनी. पाहूया आपण खास रिपोर्ट.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज या ठिकाणी एकदम आनंदी उत्सवाच्या वातावरणामध्ये भाग्याचा दिवस बनला तरी चालेल. आज पुन्हा एकदा आपले फडणवीस साहेब या ठिकाणी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होताना आपल्याला दिसत आहेत, तिसऱ्यांदा. म्हणूनच या या ठिकाणी आपण सर्वजण फटाक्याची आतिषबाजी करून या ठिकाणी आपला आनंद उत्सव आपण साजरा करत आहोत. पुन्हा एकदा आपण सर्वांच्या वतीने, राजगुरुनगर शहर कार्यकारिणीच्या वतीने आपल्या देवेंद्र भाऊ फडणवीस यांना खूप खूप शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील नुकत्याच पार पार पडलेल्या इलेक्शनमध्ये महायुतीला या ठिकाणी स्पष्ट असे बहुमत मिळाले आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष या नावारूपाने पुढे आला आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं स- सरकार पुन्हा स्थापन झालं. आजच महाराष्ट्राचे लाडके आणि कार्यसम्राट मुख्यमंत्री असणे ज्यांची ओळख आहे असे देवेंद्रजी फडणवीस यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्याबरोबर महायुतीचे अजितदादा असतील, एकनाथभाई शिंदे असतील, यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महायुतीचं सरकार हे पुढच्या पाच का पाच वर्ष विकासाचं आणि सर्वांगीण हेतू समोर ठेवून आपले काम करणार आहेत. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टी राजगुरुनगर शहराच्या वतीने या ठिकाणी राजगुरुनगरच्या बाजारपेठेमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला आहे. या ठिकाणी देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी पुढे देखील येणाऱ्या निवडणुकांमध्ये असेच मोठ्या प्रमाणात यश संपादन करेल असा सर्वांना या ठिकाणी विश्वास आम्ही व्यक्त करतोय. जय श्रीराम.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.